नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. ओळखीला का नाही किंवा ओळखायला दादा माझे काळजाचे तुकडे सगळे ओळखीत येत. एक
हाय फ्रेंड्स.
कुठं निघाला आपण आता?
जलपरी.
कशासाठी?
जेवणासाठी.
हाय नमस्कार फ्रेंड, आम्ही निघालेलो आहोत हॉटेल जलपरीमध्ये. मुरुडपासून एक 1.5 किलोमीटर अंतरावरती आहे. हाय नमस्कार फ्रेंड, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आम्ही निघालेलो आहोत महाराष्ट्रभर धुमाकूळ घालणाऱ्या aaokuthun या डायलॉगने महाराष्ट्रभर धुमाकूळ घातलेल्या रवी काळे यांच्या हॉटेलला भेट देण्यासाठी. हॉटेल जलपरी, महाराष्ट्रभर प्रसिद्ध झालेले हॉटेल जलपरी आम्ही निघालेलो आहोत. आपण बघू शकता मुरुडमधील बसस्टँडच्या समोरील बॅनर लागलेले आहे. हॉटेल जलपरी हे आमच्या घरापासून 1.5 किलोमीटरच्या अंतरावर आहे. आपणही हॉटेल जलपरीला भेट देण्यासाठी येत असाल तर 5 ते 7 या वेळेमध्ये येऊ नये, कारण या 2 तासासाठी हॉटेल बंद राहते साफसफाई करण्यासाठी. आपण बघू शकता लातूर बार्शी या रोडवरील मुरुड या ठिकाणी हॉटेल जलपरी आम्ही पोहोचलेलो आहोत. संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत. लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत aaokuthun हा डायलॉग फेमस असलेले जलपरी हॉटेल.
बर चला. अहो इकडे इकडे इकडे. अहो कुठून?
मुरुडून.
अहो कुठून?
मुरुडून.
अहो कुठून?
मुरुडून.
थेट ह्या इथून, या इथून म्हणजे तुम्हाला माहिती आहे मी मुरुडचा आहे. ही बी माझे काळजाचे तुकडे मुरुडचेच आहेत. म्हणून तर मी हजारदा म्हणतोय, कितीदा म्हणतोय आई साहेब यावरी. पहिल्यांदा तर आईपासूनच सगळं सुरू होत आहे, मग आई साहेबाला मान भेटला पाहिजे. राग येऊ देऊ नका, खऱ्या गोष्टी आहेत. चला तिथून पुढं. म्हणून तर मी हजारदा म्हणतोय, khot_bolaych_nahi, copy karaychi_nahi. Copy करायची असली व्यवसायासाठी करा, सोशल मीडियाला धरा. सोशल मीडियामध्ये लय ताकद आहे बरं का, माझ्याकडे काय नव्हतं, khot_bolaych_nahi. ओके चला चला. नमस्कार मित्रांनो, पहिल्यांदा तर कौतुक वाटतंय मित्रांनो या गोष्टीचं. अथर्वचा आज वाढदिवस, पहिल्यांदा माझ्याकडून आणि आपल्या जलपरीकडून अथर्वला वाढदिवसाच्या व्हिडिओ.
थांबा, आधी तरी सुरू.
काय ते
आयुष्यात मोठ्याने ओरडा.
अहो कुठून?
<laughs> चला, अथर्वचा वाढदिवस. अथर्वला पहिल्यांदा माझ्याकून आणि आपल्या जलपरीकून आणि तुमच्याकून, अहो अहो तुमच्याकून, सगळ्याकून वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा बाळा. आता आम्ही केक कापून घेत आहोत.
Thank you.
इकडे बघा, इकडे इकडे. हा चला बाळा, पेटू चल, चिटकवायची काडी त्याला. हा चला. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you Atharva, happy birthday to you. आईला म्हणत असताना ह्याला एवढं कसं जमतंय? जमतंय, थोडं थोडं जमतंय. चला इकडे. पडायलाच पावसाच्या सरी तरी अथर्वला बसू दिलं नाही. सगळ्या फॅमिलीनं घरी सगळे काळजाचे तुकडे घेऊन अथर्व आलाय कुठं? थेट जलपरी. म्हणून तर मी म्हणतोय नका बसू घरी, चला जलपरी. इकडे इकडे इकडे. खोट खोट khot_bolaych_nahi, copy karaychi nahi. मित्रांनो, कॉपी करायची असली व्यवसायासाठी करा, सोशल मीडियाला लवकरात लवकर धरा. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, नमस्कार नमस्कार नमस्कार. ओळखीलं का नाही का? ओळखायले दादा माझे काळजाचे तुकडे सगळे ओळखीत येत. 19/7/2025 वार शनिवार. शनिवारचा आपला झपका कायम चालणार म्हणजे चालणारच झपका. स्वप्नी लेव इथं उभार, हा उभार इथं सांग, हा चल इथं उभार स्वप्नी. कायम झपका चालणार म्हणजे चालणार. तुम्हाला माहिती झालं पाहिजे म्हणजे पाहिजे, 100% माहिती झालं पाहिजे. 58 59 60. मुन्ना शिल्लक दाखव रे इकडे, सोनबा इकडे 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 इकडे. मुन्ना किती आहे शिल्लक? 150, 150 शिल्लक आहे. झूम करून दाखव रे. ही शिल्लक 150. तुम्हाला मी म्हणलेला आहे, कधी बी मी म्हणतो खोट खोट नाही, खोट नाही. बाप्पा थाळ्या किती गेल्यात आज मटणाच्या? 105 थाळ्या मटणाच्या. ये इकडे आता माझ्या मग, इकडे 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 ये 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 सोनबा ये मा ये ये सोन्या ये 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 वागा ये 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 ये. दाखविणं गरजेचं आहे आपल्या भावाला बहिणीला सगळ्यालाच दिसलं पाहिजे की काय चालू आहे आपल्या मुरुडमध्ये. आहा काय चालू आहे दिसलंच पाहिजे. अरे इकडे इकडे सोन्या, नीट नीट सोन्या. ती 300 झाले, 300 झाले की ही 150 शिजायला चालू. फक्त जलपरीलाच, कुठं नाही, फक्त जलपरीलाच असते 150. ही 150 शिजाय चालू आहे, 150. हा आहेत का नाही सोन्या? उगा न हो माय सोन्या. हा इकडे इकडे नीट दाखव, इकडे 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 इकडे. अरे इकडून घे सोन्या, आता इकडून व्हिडिओ घे, इकडून घे, इकडून इकडे. आईला म्हणते कॅमेऱ्यावाल्याला लय पळवीत आहे म्हणते. दिकेगा तोच बिकेगा. सोशल मीडियाला धरा, चटकून धरा. कोण सांगणार नाही पण मी सांगतोय म्हणून धरा. आता इकडे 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 माझ्याकडे माझ्याकडे. खोट खोट khot_bolaych_nahi, copy karaychi nahi. कॉपी करायची असली व्यवसायासाठी करा, चटकून सोशल मीडियाला धरा, मी म्हणतो म्हणून धरा. खोट khot_bolaych_nahi. धन्यवाद. बरोबर, जाऊ दे जाऊ दे मग, राहू दे राहू दे राहू दे मग, राहू दे.
हो. चला, नमस्कार मित्रांनो. दीपकचे काय 2-3 डायलॉग. आता दीप्या तर मी तर दीपक म्हणल्यास मला वेगळंच वाटतंय, मी दीप्या म्हणतोय तुम्हाला दीपक. आता बरेच जण म्हणले मालक दीप्याला पातेल्यात टाका. <laughs> नाही, दीपक चांगला माणूस आहे, व्यवसायासाठी व्हिडिओ बनवतो आम्ही. दीपकचा काय विषय नसतंय. दीपक मी जे म्हणेल ते म्हणत असतो, खुश असतो. आणि बरेच जण म्हणले 41 42 43 44 45 46 47 48 49 50 असं म्हणल्यास म्हणले दादा दीपकला शाळेत घाला. चला जाऊ द्या, दीपकला काय शाळेत घालणं झालं नाही, पर मी तुम्हाला सांगतो दीपकच्या लेकरायला 100% मी शाळेत घालीन म्हणजे घालीन. आता दीपक माझ्या सोबत आहे, व्यवसाय करतोय. चला असू द्या. का नाही दीप्या? खोटे
बोलायचं नाही, करायची नाही.
copy नका बसू घरी.
चला जलपरी.
खोट khot_bolaych_nahi.
उगन हो माय.
या की बाथरूमला गेले तिथे आवाज त्या दोघांनी. आयुष त्याला आवाज दे संगीतला ह्याला. बाथरूमला गेले ते गेले इकडे गेले तर संगीत उजवीकडे.
तिखट लागायले सपक खायचं, सपक खाय चलू दे राव.
उचलून घे, त्याच्यातले दोन भाग कर ना, संदेश लागला.
सोशल मीडियाला धरा. माझ्याकडे काय नव्हतं बरं का, खोटे खोटे बोलायचे नाही.
दोघं दोघं जण म्हणतो.
चला, आपले दोन तीन डायलॉग आहेत ते आता आपण घेऊ. कसं आहे महत्वाचं तर काय माहितीये का, महत्वाचं तर कसं आहे माहितीये का, दाजी बी बाहेरून आले की आमची बहीण म्हणायली अहो कुठून काय नाही आणले की खोट बोलायचं नाही. सगळे मजा घ्यायलेत, मजा घ्या, आनंदी राहावा, खुश राहावा. कॉपी करा, लोक म्हणतात कॉपी करू नका, कॉपी करा, खुश राहावा. चला, अहो कुठून,
मुरुड.
अहो कुठून, अहो कुठून, थेट ह्या इथून, इथून मुरुडून.
मुरुडून. मुरुडून.
मी बी इथलाच आहे. दादा आपल्याकडे आले, दादा आपल्यापाशी चिकन थाळी खाल्ली, खाल्ली का नाही? हा, क्वालिटी क्वांटिटी कशी आहे?
एकच नंबर.
कोट <laughs> कधी खाल्ली कोट? <laughs> चला, ओके ओके.